Narayangaon येथे सुरू असलेल्या महादेव बुक सट्टा लोटस तीनशे पासष्ट सट्टा या सट्टा प्रकरणात राज ललित बोकारिया वय एकोणतीस वर्ष जुन्नर, ऋतिक सुरेश कोठारी वय चोवीस वर्ष वारुळवाडी नारायणगाव व सलमान मोहम्मद पठाण मोहम्मद खान मिर मिरजकर जुन्नर वय बत्तीस वर्ष या तीन मुख्य आरोपींना जुन्नर न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली. त्याचप्रमाणे या प्रकरणात नारायणगाव येथील सुरुवातीला अटक करण्यात आलेले कुणाल भट, समीर पठाण, रशीद फुल्ला, अमजद खान आणि यश चौहान यांच्यासह पोलीस कस्टडीचा हक्क अबाधित राखून येरवडा कारागृहात असलेल्या आठ अशा एकूण सोळा आरोपींना जुन्नर न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावल्याने सोळाही आरोपींची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली. सरकारच्या वतीने सिकंदर गुमानीर, सीमा अवचर यांनी बाजू मांडली, तर आरोपींच्या वतीने लॉयर राजेंद्र कोल्हे यांनी बाजू मांडली. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक अविनाश शिडीमकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी नारायणगाव येथे सुरू असलेल्या ऑनलाईन बेटिंग प्रकरणाचा पर्दाफाश केला. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी योग्य त्या सूचना देऊन या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन तपास केला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार लोकल क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस अधिकारी अविनाश शिडीमकर आणि पुणे ग्रामीण पोलीस, त्याचप्रमाणे स्थानिक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी तब्बल अठ्ठेचाळीस तास कसून तपास करून या प्रकरणाचा छडा लावला. ऑनलाईन बेटिंग प्रकरणात जेथे जागा भाडे तत्वावर घेण्यात आली त्यासाठी दीड लाख रुपये भाडे, त्याचप्रमाणे दररोज पन्नास ते साठ लाख रुपयांची उलाढाल, चारशे बावन्न ऑनलाईन बँक खात्यांचा वापर, लॅपटॉप, मोबाईल असे साहित्य हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले. मुख्य संपादक आयुब शेख, नारायणगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.